नाशिकच्या गुन्हेगारी जगतात मोस्ट वॉन्टेड असलेला धात्रक टोळीचा म्होरक्या सोन्या उर्फ सुनील बाबूराव धात्रक अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. खंडणी विरोधी पथकानं ही धडक कारवाई करत नाशिक शहरात खळबळ माजवणाऱ्या या कुख्यात गुन्हेगाराला ताब्यात घेतलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हेगारी नियंत्रणासाठी विशेष पथकाची स्थापना केली होती. या पथकातील पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे ही कारवाई पार पडली आहे. वीस जून रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता सोन्या धात्रक नायगाव रोड, शिंदेगाव परिसरामध्ये दिसून आला. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून त्याला अटक केली आहे. धात्रकवर खून, खंडणी, शस्त्रसज्ज गुन्हे आणि टोळी प्रमुख म्हणून गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल आहेत. तो म्हसरूळ आणि पंचवटी पोलीस ठाण्याच्या अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये देखील पाहिजे होता. त्याच्या अटकेनंतर नाशिकमधील गुन्हेगारी टोळ्यांना मोठा झटका बसलाय. सध्या त्याच्याशी संबंधित प्रकरणांचा तपास सुरू असून त्यातून अनेक महत्त्वाचे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.